साई नामाचा जयघोष करत पोलीस निरीक्षक द्वारका डोखे यांनी सर केले माउंट लोहेत्सो शिखर. दृढ विश्वास आणि ध्येय गाठण्याची जिद्द असल्यास सफलता आणि यश तुमच्याकडे चालून येतील, याचाच प्रत्यय पुन्हा एकदा समोर आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील रहिवासी आणि सध्या महाराष्ट्र पोलीस दलात ठाणे, मुंबई येथे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या श्रीमती द्वारका डोखे यांनी जगातील चौथ्या क्रमांकाचं उंच शिखर माउंट लोहत्से यशस्वीरित्या सर करून भारताचा तिरंगा आणि श्री साईबाबांचं छायाचित्र असलेली शॉल शिखरावर फडकवली. साई नावाचा जयघोष करत त्यांनी केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उजळवलं. ही मोहीम अत्यंत कठीण आणि धाडसपूर्ण असून यासाठी अपार शारीरिक व मानसिक तयारी आवश्यक असते. हिमालयातील कठोर हवामान, प्रचंड थंडी आणि कमी ऑक्सिजनच्या आव्हानांना तोंड देत डोखे यांनी आपल्या दृढ श्रद्धा, निष्ठा आणि जिद्दीचं दर्शन घडवलं. भारतात परतल्यानंतर त्यांनी थेट शिर्डी गाठून श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डोखे म्हणाल्या की या साहसी मोहिमेची सुरुवात मी शिर्डीच्या दर्शनानं केली होती. संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी साईबाबांचं नाव हिमालयात पोहोचवण्याची विनंती केली होती. ती जबाबदारी यशस्वीपणे पार पडता आली, याचाच मला विशेष अभिमान आहे.
श्रीमती द्वारका डोके या अहमदनगर जिल्ह्याच्या भूमिपुत्र आहेत आणि हे सर्व आमच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी जे आहे ती अभिमानाची बाब आहे. आणि वयाच्या एकाण्णव एकाण्णव्या वर्षी त्यांनी हे शिखर सर केलेलं आहे. ही सुद्धा जी आहे ती सर्वात मोठी गोष्ट आहे. बाबांचं जे वस्त्र संस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं ते वस्त्र जे आहे त्यांनी ते माउंट लोत्से शिखरावर फडकावलं. हे सुद्धा आमच्या सर्वांच्या दृष्टीने जे आहे, साईभक्तांच्या दृष्टीने जे आहे ते अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे.
नमस्कार, ओम साईराम. यावर्षी, मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे, पहिली गिर्यारोहक आहे. आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं, पण अनावधानाने येणं झालं नव्हतं. मग यावर्षी जगातलं जे चार नंबरचं शिखर आहे माउंट लोत्से म्हणून, ज्याची उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर आहे, तर ते करण्यासाठी जाणार होते. तर त्यावेळेस प्रम प्रमोददादांच्या ह्याच्याने पुढाकाराने म्हणे म्हणता येईल तिथं हे करून गेला. साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं. तिरंगा ध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो. आणि मला सा साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ते एक माझ्याकडं एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रापार पलीकडं साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत, पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती. तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती. तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी बारा नऊ तारखेला नऊ एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती. तसा माझा प्रवास बारा एप्रिलला सुरू झाला होता साईनाथ आपलं माउंट लोत्से करताचा. एकोणीस तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले. एकदम स व्यवस्थित तब्येत, म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं, सर्वांच्या सदिच्छा बरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता. पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस दोन वेळा, मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये समिट पुश घेतलं होतं, पण यावेळेस मला दोन वेळेस माउंट माउंट लोत्सेसाठी जाताना ग्याव जावं लागलं की जशी म्हणता येईल साईनाथांकडनं एक सत्वपरीक्षा माझ्यासाठी झाली. पहिल्या समिटला ज्यावेळेस गेले होते, अचानकपणे पन्नास पंचावन्नच्या वेगानं वारं, सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची पाच बो दहा बोटं आणि पायाची दहा बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे. माझी बोटं थंड पडलेली आहे, संवेदना नष्ट झालेल्या होत्या. म्हणून मी अट्टहास करून खाली आले. पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे. आणि मग साईनाथांकडनंच आशीर्वाद, साईनाथांचा अंगारा जिभेवर म्हणता येईल तो ठेवला गेला. साईनाथांच्या अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो जय म्हणता येईल की जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जयघोष चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडनंच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटेम्प्ट जो होता तो पूर्ण केला. आणि ते